नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाची आणि फायदेशीर योजना घेऊन आलो आहोत, ज्यामुळे तुम्हाला म्हातारपणामध्ये आर्थिक चिंता करण्याची गरज लागणार नाही. होय, मी बोलतोय अटल पेन्शन योजनाबद्दल, जी तुम्हाला फक्त 210 रुपयामध्ये दरमहा 5000 रुपये पेन्शन मिळवून देऊ शकते. चला तर मग या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. atal pension yojana ही एक केंद्र शासनाची योजना आहे, जी 1 जून 2015 रोजी सुरू झाली. या योजनेचा उद्देश आहे की 18 ते 40 वर्ष वयोगटातील लोकांनी आपल्या वृद्धावस्थेत आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी गुंतवणूक करावी. या योजनेत तुम्ही फिक्स्ड प्रीमियम भरून तुमच्या भविष्याची चिंता मिटवू शकता. पेन्शन मिळवण्यासाठी कशी कराल गुंतवणूक? तुम्ही या योजनेत 20 वर्षे गुंतवणूक केल्यास 60 वर्षानंतर तुम्हाला मंथली पेन्शन मिळणार आहे. या योजनेत तुम्ही दरमहा 210 रुपयापासून ते 1400 रुपयापर्यंत प्रीमियम भरू शकता. यावर अवलंबून तुम्हाला 1000 ते 5000 रुपये दरमहा पेन्शन मिळेल. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, वयाचा दाखला, जातीचा दाखला, passport size photo, mobile number, bank खाते पासबुक. अर्ज प्रक्रिया कशी कराल? आता आपण पाहूया की अर्ज करण्याची पद्धत. तुम्हाला अटल पेन्शन योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन रजिस्टर करावं लागेल. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाका. तुम्हाला एक OTP येईल, जो तुम्ही वेबसाईटवर टाकावा लागेल. यानंतर तुम्हाला तुमची बँक निवडावी लागेल, ज्यात तुम्ही हे प्रीमियम भरू शकता. UPIचा पर्याय निवडून तुम्ही प्रीमियम भरू शकता. पॅन नंबर आणि अकाउंट नंबर टाका आणि फॉर्म भरून सबमिट करा. तुमचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी आजच अटल पेन्शन योजनेत सामील व्हा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.